गव्हाच्या पिठाचे डोसे आहेत हे. याच्यामध्ये दही, सोडा, इनो आपण हे काहीही वापरलं नाही आहे. तर बघू शकता खूप मस्त होते आणि वेगळ्या प्रकारची चटणी आहे ही, तुम्ही आजपर्यंत कधीही बनवली नसेल. तर ह्या डोस्याला कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि डोसे तेवढेच आपण जे डाळ तांदळाचे डोसे खातो ना त्याच्यापेक्षाही खूप मस्त डोसे लागतात. नक्की करून बघा आणि झटपट होणारे डोसे आहेत. आणि त्याच्यासोबतच आपण एक प्रीमिक्ससुद्धा बनवणार आहोत. हे दोन महिने प्रीमिक्स छान राहते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाचं पीठ घेतलं आहे इथं, जे तुम्ही नॉर्मल घरी खाता ना तेच गव्हाचं पीठ आहे हे. तर आता कोणताही कप घ्यायचा आहे किंवा वाटी घ्यायची आहे, एकाच कपाने किंवा वाटीने मेजरमेंट मोजून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये चमच्यानेच आपण हे पीठ व्यवस्थित टाकून घेणार आहोत. एकदम दाबून असं पीठ भरायचं नाही आहे, या पद्धतीनं कपामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता, आणि पीठ छान आपण चाळून पण घेतलेलं आहे. हां, तुमच्याकडे असा कप नसेल तर वाटीने सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता. तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर आता याच्यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ किंवा चण्याचं पीठ आपण घेणार आहोत. हे मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकायचं आहे. जर बेसन पीठ नसेल ना तर तेवढं छान डोस्याला कलर येणार नाही. बेसन पिठामुळे कलर खूप मस्त येतो डोस्याला. तर आता हे परफेक्ट मेजरमेंट आहे हां, बरोबर तुम्ही मेजरमेंट असंच घ्या म्हणजे तुमचाही डोसा तितकाच परफेक्ट होईल. आता याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला साखर टाकायची आहे. आता तुम्हाला वाटेल की डोसे तर खूप साखर टाकल्यामुळे खूपच गोड होतील, पण तसं नाही, आपण खूप साखरेचा कमी वापर करणार आहोत. जसं आपण हॉटेलमध्ये डोसे खातो ना तर सेम तसे डोसे साखर टाकल्यामुळे आणि बेसन टाकल्यामुळे सेम तसेच डोसे होतात आणि कलर पण सेम तसाच येतो. तर साखर आणि बेसनसुद्धा टाका. आता मिक्सरला मी छान एकदा फिरून घेतलं होतं. आता पुन्हा याच्यामध्ये ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना त्याच कपाने आपल्याला अर्धा कप रवा घ्यायचा आहे. आता रवा तुमच्याकडे कोणताही असला तरीही चालेल, जाड असो किंवा बारीक असो तरीही काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपल्याला मिक्सरमधून बारीक करूनच घ्यायचा आहे. तर हे रवासुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. रवासुद्धा चाळून वापरायचा. रवा कधी कधी त्याच्यामध्ये आळ्या वगैरे असू शकतात, म्हणून रवा, गव्हाचे पीठ हे सगळं आपल्याला चाळूनच वापरायचं आहे. आता मिक्सरला मस्त असं फिरून घेतलेलं आहे, त्याची अशी बारीक पावडर केलेली आहे. बघू शकता, हाता हात जर आपण लावला ना तर हाताला अशी पावडर लागली पाहिजे, इतकं बारीक आपल्याला करायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या डोस्याचं प्रीमिक्स आपलं बनवून तयार आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही याचे डोसे बनवून खाऊ शकता. आता म्हणजे झटपट हे डोसे तर बनवून तयारच होतात. तुम्हाला कितीही घाई गडबड असेल फक्त याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि डोसे बनवायला घ्यायचे. मस्त असं प्रीमिक्स आपलं बनवून तयार होते. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा हां. कोणत्याही काचाच्या बरणीमध्ये भरून ठेवा, मस्त दोन महिने प्रीमिक्स चांगलं राहते, खराब होत नाही आहे. चला तर याचे डोसे कसे बनवायचे ते बघूया. एका वाटीमध्ये आपण हे सगळं पीठ काढून घेणार आहोत. एवढ्या पिठामध्ये चार ते पाच डोसे बनवून तयार होतात. तर आता आपण एक चटणी बनवणार आहोत. ही चटणी खूप मस्त लागते, तुम्ही डोशासोबत किंवा सँडविचसोबत कशासोबतही खाऊ शकता, मस्त लागते आणि खूपच मस्त होते.
तर इथं अर्धी वाटी फुटाणे घेतले आहे. जर फुटाणे नसतील तर तुम्ही डाळवं वापरलं तरीही चालेल. तीन ते चार हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर देठासहित घेतली आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये थोडासा पुदिना टाकायचा असेल, पुदिना फ्लेवरची चटणी आवडत असेल त्याच्यामध्ये थोडासा पुदिना ॲड करा. आता हे मिक्सरला आपण असंच फिरून घेणार आहोत, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही आहे. तर एकदम बारीक असं फिरून घेणार आहोत. तर बघू शकता एकदम बारीक आपण फिरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा दही टाकायचा आहे. दही जर खूपच आंबट असेल तर एक चमचा, जर कमी आंबट असेल तर दोन चमचे दही वापरा. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरला मस्त असं एकदम बारीक आपण पुन्हा फिरून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. तर आता एक तडका पण आपल्याला द्यायचा आहे. तर कलर बघू शकता खूप मस्त आलेला आहे चटणीला आणि खायला तर खूपच मस्त लागते. खरंच एकदा बनवून बघा. डोस्यासोबत खाण्यासाठी अशी चटणी बनवलेली आहे. जर तुम्हाला सांबार वगैरे बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता. तर मी इथे फक्त चटणीच बनवलेली आहे. तर आता ही चटणी एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि एका तडकेची आपण तयारी करणार आहोत. तर आता हे बघू शकता, आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे कारण मिक्सरच्या भांड्याला बरीचशी चटणी लागलेली आहे. तर आता याच्यात थोडंसं दोन ते तीन चमच पाणी टाकलं आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये छान कडकडीत तेल गरम केलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे. आता ही फो कडकडीत फोडणी या चटणीवर टाकायची आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली चटणी तयार आहे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आता ही पीठ ना छान आपल्याला बॅ डोशाचं जसं बॅटर असते ना तसंच बॅटर हे बनवून घ्यायचं आहे. पाणी एकदम थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम पाणी नका टाकू. आता हे गव्हाचे पीठ असल्यामुळे याच्यामध्ये खूपच जास्त गुठळ्या होतात, म्हणून व्यवस्थित छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो पण झटपट होणारे डोसे आहेत, थोडीशी मेहनत घ्यावं लागेल. पाच ते सातच मिनटं आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जेवढं छान फेटून घेसाल ना तेवढी छान डोस्याला जाळी येते. आता पाच मिनटासाठी आपण हे झाकून ठेवून देणार आहोत. आता पाच मिनटानंतर याच्यामध्ये खायचा सोडा आपण टाकणार आहोत आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. या पद्धतीनं फेटून घ्या म्हणजे डोसे परफेक्ट होतील तुमचे. तर बघू शकता आता हे बॅटर आपलं असं झालेलं आहे. तर पळीमध्ये घेऊन मी दाखवते. तर जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही, जसं आपण डाळ तांदळाचं बॅटर बनवतो ना सेम तसंच बॅटर आपल्याला हे बनवायचं आहे. तर बघू शकता बॅटर आपलं तयार आहे. आता तवा कडकडीत गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं होतं आणि तेल छान व्यवस्थित पसरून घेतलं आहे. थोडंसं त्याच्यावर पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे डोसे काय होतात छान असे कलर पण येते डोस्याला आणि डोसे सहज निघतात. डोसे असे तव्याला चिटकून बसत नाही. ही पद्धत नक्की वापरून बघा. आता पळीभर बॅटर घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला गरमागरम तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि डोसे छान पसरून घ्यायचे आहेत.
आणि लगेचच्या लगेच तेल याच्यावर टाकायचं नाही आहे. डोसा छान सुकल्यावर मगच तेल टाकायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे आणि कलर तर खूपच मस्त आलेला आहे. एकदम हॉटेलमध्ये मिळतात ना तसे डोसे झालेले आहेत. तर आता हे डोसे आपण मस्त असं एक साईड भाजून घेतलेली आहे. तर आता हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता गरमागरम चटणीसोबत हे डोसे तुम्ही
खाऊ शकता आणि गरमागरम डोसे, गरमागरम चटणी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.